उद्धव ठाकरेंचा 3 दिवसांचा दिल्ली दौरा संपलेला आहे. महाविकास आघाडीसाठी उद्धव ठाकरेंचा दौरा महत्त्वाचा मानला जातोय. दिल्ली दौऱ्यातून उद्धव ठाकरेंच्या हाती नेमकं काय लागलं पाहूया त्याबद्दलचा एक रिपोर्ट. ठाकरेंच्या दिल्ली दौऱ्याची इनसाइड स्टोरी. मुख्यमंत्री पदासाठी ठाकरेंचं दबावतंत्र, राष्ट्रीय राजकारणात दबदबा वाढवण्याची रणनीती. शिवसेना ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचा 3 दिवसांचा दिल्ली दौरा गुरुवारी आटोपला. या दौऱ्यादरम्यान उद्धव ठाकरेंनी इंडिया आघाडीच्या केंद्रातील महत्त्वाच्या नेत्यांच्या गाठीभेटी घेत इंडिया आघाडी एकसंध असल्याचं दाखवून दिलंय. या दौऱ्यात त्यांनी काँग्रेस नेत्या सोनिया गांधी, विरोधी पक्षनेते राहुल गांधी, काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, सुनीता अरविंद केजरीवाल तसंच आप, राष्ट्रीय जनता दल आणि समाजवादी पार्टीच्या प्रमुख नेत्यांच्या भेटीगाठी घेतल्या. आगामी विधानसभा निवडणुकीसाठीचं जागा वाटप 10 सप्टेंबरच्या आत पूर्ण व्हावं अशी इच्छा उद्धव ठाकरेंनी खरगेंकडे व्यक्त केली आहे. जागा वाटप लवकर झाल्यास प्रचाराला जास्त वेळ मिळेल असा ठाकरेंचा आग्रह आहे. केवळ जागा वाटप नाही तर इतरही अनेक बाबींवर ठाकरेंनी चर्चा केल्याचं समजतंय. उद्धव ठाकरेंच्या दिल्ली दौऱ्याची इनसाइड स्टोरी काय त्यावर एक नजर टाकूया. राजधानी दिल्लीमध्ये बैठका घेऊन राष्ट्रीय राजकारणात वजन वाढवण्याची ठाकरेंची रणनीती दिसतेय. जागा वाटपात अधिकच्या जागा पदरात पाडून घेण्यासाठी दबावतंत्र. राज्यात महाविकास आघाडीमध्ये शिवसेना ठाकरे गटच मोठा भाऊ असेल हा संदेश देण्यात आला. मुख्यमंत्रीपदाचा चेहरा उद्धव ठाकरेंचाच असावा यासाठी मोर्चे बांधणी करण्यात येते. जागा वाटपात राज्यातील काँग्रेस नेतृत्वाला बाजूला सारून थेट हायकमांडशी चर्चा करण्यात आली. राष्ट्रवादीची मध्यस्थी न घेता थेट काँग्रेसच्या हायकमांडशी संपर्क साधण्यात आला. उद्धव ठाकरे हे मुरब्बी राजकारणी आहेत. कधी कोणता डाव टाकायचा हे उद्धव ठाकरेंना चांगलंच माहीत आहे. त्यामुळेच विधानसभा निवडणुका जिंकण्याची मोर्चे बांधणी करण्यासाठी उद्धव ठाकरेंनी थेट दिल्लीतून डाव टाकल्याचं पाहायला मिळत आहे. उर्वशी खोना, zee 24 taas, Delhi.
Zee 24 taas.